श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री Swami samartha vrat कथा पोथीला अष्टगंध, फुलं, हळदी कुंकू, तुळशीपत्र अर्पण करून धूप दीप दाखवून नमस्कार करावा. श्री गणेशाय नमः, श्री गुरु स्वामी समर्थाय नमः असे स्मरण करून व्रतकथेला सुरुवात करावी. मायानगरी मुंबईमध्ये पत्नी घरकाम व पती मोलमजुरी करणारे एक गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य आयुष्यभर कबाळ कष्ट करून अत्यंत हालाखीचे जीवन व्यतीत करत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एक पुत्राचे पालन पोषण करून त्याला शिक्षण दिले. मुलाचे शिक्षण झाल्यावर मुलगा नोकरी करील आणि आपली आर्थिक स्थिती परिस्थिती सुधारणा होऊन उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना अपेक्षा होती. मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. शिक्षण पूर्ण होताच मुलगा खाजगी कंपनीत नोकरीला लागला खरी, पण कलीच्या प्रभावाने मुलाला वाईट सवयी, छंद, व्यसन लागून तो पूर्णतः व्यसनाधीन झाला. मुलाची अशा प्रकारची व्यथा पाहून जीवनाचा अंत करावा असा विचार त्यांच्या मनावर वारंवार येत होता. त्यांची ईश्वरांवर पूर्णपणे श्रद्धा होती. ईश्वर आपला एकच दिवस सुखाचा दिवस, एक ना एक दिवस सुखाचा दाखवील अशी त्यांना आशा होती. म्हणून ते दाम्पत्य वेगवेगळे व्रत कैवल्य करू लागले. त्याचे फळ म्हणून मुलगा वागणुकीत फरक पडला, पण पूर्वीच्या कर्जाचा बोजामुळे घरात लक्ष्मी टेकेनासा झाली. फेडता फेडता नाकी नयने येऊ लागले. घरही गहाण पडले होते. म्हणतात ना, नरकवास भोगता जेवढे दुःख नरकात जेवढे दुःख भोगतो त्यापेक्षा कितीतरी पटीने दारिद्र्य जीवन जगत असताना दुःख यातना होत असतात. अशा या दारिद्र्य अवस्थेत अवस्थेत त्यांनी मुलांचा विवाह विचार केला, कारण विवाहानंतर सुनेला पायगुणातले तरी आमचे भाग्य उजळेल अशी त्यांना शेवटची आशा होती. मुलाचा विवाह झाला, सून घरात आली, परंतु नव्याने नवलाई याप्रमाणे काही दिवस गेले आणि काही दिवसाने सुनेने आपले खरे रूप प्रगट केले. सासू सुनेची कडक्याची भांडणे, कलह, सर्वीच दुःख भोगले म्हणे. त्यात आजारपण, दुःख, दारिद्र्य, कर्ज, उपासमार, चिंता आणि जीव व्याकुळ होऊन लागले. एके दिवशी त्या काम करत असलेल्या घरात धर्मस्म परमपूज्य देवेंद्र गुरुजी यांनी लिहिलेले सुखी संसाराचे रहस्य, सुखी जीवनाचं गुरुकिल्ली, यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरीचशी पुस्तके पाहायला मिळाली.
त्यांनी मालकिनीकडे एक पुस्तक वाचायला नेऊ का असे विचारले. मालकिनीने घेऊन जा म्हणताच कधी घरी नेते आणि हे पुस्तक वाचते असे त्यांना झाले. मात्र पुस्तकाचे वाचन सुरू केले. वाचनाने त्यांचे मन चैतन्यमयी झाले. जीवन जगण्याच्या आशेचा किरण त्यांना दिसू लागला. गुरुजींना भेटून आपली जीवनकथा सांगावी, मार्गदर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली. म्हणून त्यांनी आपला फोन केला. त्यांना गुरुवारी भेटण्यास या असे सांगितले. गुरुवारी दोघे पती पत्नी येऊन त्यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि आपली जीवन व्यथा सांगताना दोघेही खूप रडले. त्यांच्या व्यथा ऐकून घेतले आणि त्यांना हस्तलिखित श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवारची व्रत व्रतकथा पोथी हातात देऊन नऊ गुरुवारचे व्रत यथाशक्तीने करण्यास सांगितले. त्यांनी भक्तीने श्रद्धापूर्वक नऊ गुरुवार व्रतकथेचे विधिपूर्वक पूजन करून वाचन केले. नवव्या गुरुवारी उद्यापनही केले. वर्षभरातच त्यांच्या घरातील भांडणे, कलह शांतता होऊ लागले. परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवाराचा व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान प्राप्त झाले. आपल्या जीवनातही असे अनमोल क्षण यावेत, घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून हे स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्तिभावाने केले पाहिजे. स्वामी त्याचं फळ निश्चितच आपल्याला देत असतात. पूर्वी कर्नाटक प्रांतातील खेड खेडमनूर गावातील चोळाप्पा रामचंद्र नाईक नावाचा भक्ताने पूर्वजन्मी स्वामींचे अनन्य भावे सेवा केली होती. म्हणून त्यांच्या घरी पूर्वपुण्याईने प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ स्वतःहून येऊन त्यांची परमपावन चरणकमल त्यांच्या घरी विसावली होती. चोळाप्पा खरोखरच भाग्यवान होता, कारण देवाधिदेव सुद्धा ज्यांना चरणाचे दर्शन होणे दुर्लभ असे भगवान स्वामी समर्थ चोळाप्पाच्या घरी स्वतःहून आले होते. ज्या ब्रह्मांड नायक मूळ पुरुषाचा केवळ चरणस्पर्शाने दर्शनाने अनेक कमल पुष्प फुलतात, बंद जड जीवनाचा उद्धार होतो, जीवनाला मोक्ष प्राप्ती होते, अशा स्वामी समर्थांचे दर्शन घडावे म्हणून तपस्वी योगी निराहार राहून मौन धरून, कोणी एक पायावर उभे राहून तर कोणी आकाशाकडे पाहून त्यांच्या बिंदू रूपाचे ध्यान करून मोहहवन करून भजन कीर्तन अन्नदान तीर्थयात्रा तर कोणी संसार सोडून संन्यास घेतो.
असे पराकोटीचे स्वरूप असलेले अच्युतानंद श्री स्वामी समर्थ महाराज अठरा विश्वे दारिद्र्य नांदत असलेल्या चोडाप्पाच्या भाग्योदय करण्यासाठी त्यांच्या घरी जणू काय कामधेनूचे रूपाने आले होते. श्री Swami samartha vrat कथा संपूर्ण झाली. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आहार भक्ष्यभोज्य नैवेद्य प्रतिगृहातम असे म्हणून पुरणपोळी, खिचडी, बेसनाचे लाडू, कडबोळी अथवा आपल्या घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्याकरिता ताट ठेवणार त्या जागी पाण्याने चौकन करून त्या ताटा ताट ठेवून गायत्री मंत्र म्हणत तीन वेळा तुळशीपत्राने नैवेद्याभोवती पाणी फिरवावे व ते तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवावे. होम प्राणाय स्वाहा, होम अपमानाय स्वाहा, होम व्यानाय स्वाहा, होम उदानाय स्वाहा, होम सन्मानाय स्वाहा. उत्तर पोक्षणाम समर्पयामी, हस्तप्रलाक्षणम समर्पयामी, मुख्य प्रलाक्षम समर्पयामी, करोदरनाथ चंदन समर्पयामी. श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीला चंदन लावून एक पळी पाणी तामानात सोडून नमस्कार करावा. अशा प्रकारे महाराजांना नैवेद्य दाखवावा. श्री स्वामी समर्थांची आरती कशी करावी? स्वामी महाराजांची आरती नैवेद्य दाखवल्यानंतर आवर्जून करावी. जय देव जय देव श्री स्वामी समर्था, आरती व वाळू चरणी ठेवून या माता. छेलीग्रामी तू अवतरलासी, जगद्गुरासाठी राया तू, फिरसी भक्त वत्सल खरा तू एक होसी. म्हणून या शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव श्री स्वामी समर्था. त्रिगुण परब्रह्मा तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले न नलगे त्या पार, जेथे जडमूड देह करुणी मी विस्तार. जय देव जय देव श्री स्वामी समर्था. देवादिदेवा तू स्वामी राया, निर्जर मुजिन ध्याती भ्यावा भावे, तया पाया तुझसी अर्पण केलू आपली ही काया. शरणागत तारी तू स्वामी, जय देव जय स्वामी समर्था. अघाटीत लीला करुणी जडमुड उदरविले कीर्ती, एकुनी कानी चरणी मी लोडे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता नलगे चरण वेगळे. जय देव जय देव श्री स्वामी समर्था. ओवाळू आरती चरणी ठेवून या माता. श्री स्वामी चरणार्पण नमस्तु. याप्रमाणे महाराजांची आरती म्हणून महाराजांना नमस्कार करावा.
उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी कशी करावी? व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून धूप दीप दाखवावा. स्वामींच्या मूर्ती व्यतिरिक्त इतर पूजा साहित्यावर पुढील मंत्र म्हणून अक्षदा घालाव्यात. मंत्र: यान तु देवगणा सर्वच पूजनामादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनच. निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडावे अथवा वड, पिंपळ अशा मोठ्या झाडाच्या बुंद्याशी ठेवावे. पूजेत मांडलेले नारळाचे सुवासिनी वटी भरावी. घरच्या देवापुढे ठेवलेले नारळ फोडून प्रसाद करावा. प्रत्येक गुरुवारची दक्षिणा एकत्र सांभाळून ठेवून उद्यापन झाल्यावर स्वामी समर्थांच्या मठात, मंदिरात दानपेटीत टाकावी. व्रताचे नियम: सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुभ शुचिंतभूत व्हावे. दिवसभर उपवास करावा. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. स्त्रियांच्या मासिक धर्म तसेच सोयर सुतक आल्यास व्रताचरण करू नये, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणामुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करून त्यात पुढील गुरुवारी उद्यापन करावे. काही महत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तर उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवार व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार एक गुरुवार गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे. व्रत करताना शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरिता बोलवावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्रिया पुरुषांना आणि मुलामुलींनाही करता येते. संमतीत केल्यास अधिक उत्तम. रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे आणि व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या पोथीचा एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. नऊ किंवा अकरा गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावड्याला दही भात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला चारा घालावा. कुत्र्याला पोळी द्यावी. गरिबांना शिजलेलं अन्न द्यावे.
अशाप्रमाणे आपल्याला ही सेवा करायची. कुठल्याही प्रकारचे अंधश्रद्धा फसविणारे हा आमचा उद्देश नसून केवळ भारतीय समाज मान्य असलेला कथा, उपाय व विविध या माध्यमातून आपला पर्याय पोहोचला जातात. आम्ही कोणत्याही प्रकारचा अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. येथे देत असलेले लेख हे फक्त माहितीसाठीच आहे, त्यांचा वापर अंधश्रद्धा म्हणून करू नये. अशा प्रकारे महाराजांचे नऊ किंवा अकरा गुरुवाराचं व्रत आपल्याला पूर्ण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.